नमस्कार, तुमचे स्वागत आहे. आजच्या काळात शत्रू खूप वाढले आहे. शत्रूंचा त्रास सर्वांनाच होत आहे. आपले चांगले झाले की लोकांना बघवत नाही, मग त्यातून द्वेष निर्माण होतो व शत्रू बनतात. कोणाचे घर झाले, कोणाला चांगल्या पगाराची नोकरी मिळाली, घरची आर्थिक परिस्थिती सुधारली की लोकांना त्यांच्यावर लोक त्यांच्यावर जळतात व त्यांचे वाईट कसे होईल यासाठी प्रयत्न करतात, भांडणे करतात. त्यामुळे अशांती निर्माण होते व आपल्याला त्याचा मानसिक त्रास होतो. शत्रूवर आपल्याला विजय प्राप्त करायचा असेल तर हा उपाय करा. सकाळी लवकर उठून आंघोळ करावी व आपल्या पूजाघरात बसून सात वेळा हनुमानजींचे नाव घ्यावे व हनुमानजींना नमस्कार करावा व बजरंग बाणचा पाठ रोज करावा व हनुमानजींना प्रार्थना करावी की हनुमानजी आमच्यावर कृपा करा, आमचे शत्रूंपासून रक्षण करा, सर्व विघ्न दूर करा व आमचे कल्याण होऊ द्या. हनुमानजींना लाडूचा प्रसाद अर्पण करावा व प्रसाद अर्पण केल्यानंतर पाच लवंग कापूरसोबत जाळावे व त्याचे जे भस्म तयार होईल त्या भस्माचा टिळक आपण आपल्या कपाळी लावावा. असे केल्यावर लवकरात लवकर शत्रूंपासून रक्षण होईल व शत्रू कमी होतील. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.